मैंदर्गीत सकल हिंदू समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात येऊन बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यात आला.
सकल हिंदू समाज मैंदर्गी तालुका अक्कलकोट आणि सकल हिंदू समाज श्रीराम प्रतिष्ठान यांच्या वतीनं बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदू अत्याचाराविरोधात मोर्चा काढण्यात आला. मैंदर्गी गावामध्ये सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून सर्व जाती धर्माचे युवक मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी बांगलादेश विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. जय श्रीरामचा नारा मैंदर्गीमध्ये घुमला. यावेळी सकल हिंदू समाज समन्वयक शिवराज दादा गायकवाड यांनी आक्रमक पद्धतीनं आपली भूमिका मांडली.
मी बांगलादेशवासियांना सांगू इच्छितो, तुम्ही तिथं आमच्या हिंदूंना त्रास दिला हे लक्षात ठेवा. तुमच्या जिहादी वृत्तीचे लोकही भारतात करून खायला आलेत, त्यांना पण आम्ही जसं तसं उत्तर देऊ वेळ पडल्यावर. आता हे आंदोलन न थांबता अख्ख्या महाराष्ट्र, अख्ख्या हिंदुस्थानमध्ये आम्ही आंदोलन करणार आहे. जर अत्याचार नाही थांबलं, जगभर हे हिंदू सगळं आंदोलन काढून हे हिंदू ताकद, एकात्मीचं ताकद आम्ही येणाऱ्या काळात तुम्हाला दाखवू.
हिंदू महासभेचे अध्यक्ष सुधीर बहिरवाडे यांनी देखील सडेतोड विचार याप्रसंगी मांडले.
बांगलादेशामध्ये जे अत्याचार होत हिंदूवर, ते कुठलंही जात म्हणून होत नाहीत. कोळी, माळी, गवळी, स- साळी, मराठा, मांग, महार म्हणून अत्याचार होत नाहीयेत. ते फक्त हिंदू म्हणून अत्याचार व्हायला लागले. जिथं जिथं भगवा असेल तिथं तिथं सर्वांना संपवायचा बांगलादेशमध्ये सर्व मुसलमानांनी विडा उचललाय आणि त्यातला नालायक पंतप्रधान त्यांना साथ देत आहे. कितीतरी त्यांना आज खायला नाही म्हणून ते रोहिंग्या मुसलमान आपल्या प- म्यानमारमध्ये जातात, भारतात घुसखोरी करतात, परंतु त्यांना तिथे विकास करायचा नाही आहे. फक्त त्यांना हिंदू संपवून तिथे इस्लामिक राष्ट्र करायचं आहे. आज हिंदू नो, आज ही वेळ सुद्धा आपल्या भारतावर येऊ शकते आहे. जिथे जिथे कुठं आपल्याला बांगलादेशी दिसल तिथं आम्हाला कळवा आणि तिथंच आपण त्यांना ठेसून काढू.
यावेळी देवराज जक्कापुरे, अप्पू नागणसूर, प्रवीण रामपुरे, सतीश आळणकर, गौरीशंकर डमामी, सिद्धाराम चिलेमगेरी, खाजप्पा पुजारी, सचिन करजगी, राजेश मुंडोडगी, अनिल नागणसूर, नितीन किरनळी, शिवा जगपुरे, कृष्णा मंजुळकर, सकेत बिज्जरगी यांच्यासह सकल हिंदू समाज मोठ्या संख्येनं सहभागी झाला होता.